Where and what एक्सपिरियन्सेसमध्ये आपलं स्वागत आहे. मी MitraGuru पोचलो एका खास लोकेशनला, Satara च्या जवळ Wathar नावाचं एक रेल्वे स्टेशन आणि तिथे खूप जुनी ऐतिहासिक, म्हणजे ते लिहिलंच आहे त्यांनी, एकोणीसशे चौतीसपासनं सुरू असलेली ही दुर्गा खानावळ शाकाहारी. तर बऱ्याचशा मित्रांनी सांगितलं की खानावळ खूप खास आहे, इथे खूप खास जेवण मिळतं, म्हणून मी आज पोचलो आहे या खास ठिकाणी आणि बघूया यांच्या थाळीमध्ये आज काय काय असतं ते. याची बरीच मोठी हिस्ट्री आहे, मी तिथे रिव्हील नाही करत बसणार. तुम्ही इथे येऊन इथल्या लोकांशी बोललात की तुम्हाला ते सांगतील की इथली हिस्ट्री काय आहे ते. मी खूप एक्सायटेड आहे. मी पुण्यावरून आलो आहे, खूप भूक लागलेली आहे, बारा साडेबारा एक वाजायची वेळ झालेली आहे. चला तर बघूया आपण या थाळीमध्ये काय आहे ते. मी जिथे आलेलो आहे या ठिकाणाची खासियत अशी आहे की ते खूपसे राजकीय नेते वगैरे येतात, खूपसे ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस येतात आणि हे ब्याण्णव वर्ष जुनं असल्यामुळे ऑफकोर्स खूप लोक आपल्यापैकी इथे येऊन गेलेले असतील, आपले पूर्वज पण इथे येऊन गेलेले असतील शक्यता आहे. अं, ब्रिटिश बॉम्बेवरनं निघायचे, म्हणजे त्या काळचं बॉम्बे, आणि इथे Wathar ला उतरायचे आणि इथून ते महाबळेश्वरला जायचे. तर त्या रस्त्यामध्ये जो काही हा पाथ आहे त्याच्यामध्ये हे हॉटेल आहे. ह्याचं त्यांना त्या काळी हे हॉटेल चालू करण्यासाठी त्या रेल्वे स्टेशनचे ते परमिट काढावं लागलं होतं, म्हणजे लायसन्स काढावं लागलं होतं. सो तिथून ही स्टार्ट झालेली आहे. ब्याण्णव वर्ष जुन्या अशा लोकेशनला मी आलेलो आहे. अशा जुन्या खानावळी फक्त पुण्याच्या आजूबाजूला सापडतात असं काही नाही, प्रत्येक शहरामध्ये, रादर आता प्रत्येक खेड्यामध्ये अशा नव्वद ब्याण्णव वर्षाच्या खानावळी आपल्याला सापडतात आणि त्या मी एक्सप्लोअर करतोय सगळा. पुण्यावरून मी सकाळी निघालो आणि इथे पोचायला साधारणपणे एकशे वीस एकशे पंचवीस मिनटं लागली आणि अमेझिंग फूड आता मी एक्सपेक्ट करतोय. वा, अं, थाळी आलेली आहे मस्तपैकी. काय काय पदार्थ आहे तुम्हाला मी सांगतो आणि याच्या चवी कशात तेही सांगतो. त्याआधी अमेझिंग भरगच्च थाळी आलेली आहे, गरमागरम सगळे पदार्थ आहेत. इथे एक उसळ दिसते, राजम्याची उसळ आहे. इथे टोमॅटोची भाजी आहे, आणि ती चाकवताची भाजी आहे. सो चाकवताची भाजी अशी ताटामध्ये खूप रेअर असतं आपल्याला मिळणं. सो तो आज लाभ मला होणार आहे इथे. हे यांचं डाळ म्हणजे वरण जे काही येतं. आणि इथे ही जी आहे ती हरभऱ्याच्या डाळीची आमटी, त्याच्याचबरोबर दोन चटण्या आहेत. माझा आवडता पदार्थ तो मी खाणार आहे. त्याच्यावर टाकण्यासाठी तेल आहे इथे. ठेचा बांधू नये म्हणून इथे त्याला परत तेल दिलेलं आहे, त्या ठेचा बांधू नये म्हणून. आणि लोणचं आहे विशेष. स्वीट्स पण त्यांनी आम्हाला दिले. तर बघूया आपण की इथे हे सगळे चवी कशा आहेत त्या. पुण्यापासून साधारणपणे मी सव्वाशे किलोमीटर अंतरावरती आहे आणि इथल्या चवी काय सांगतात बघूया. मस्त वाटते आत्ताच. हो, जेवण सुरू करण्याच्या आधी किती पदार्थ आहेत ते मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा बारा तेरा पदार्थ इथे आहेत आणि स्वीट्स वगैरे वेगळे, ते ॲडिशनल घ्यावे लागतात ऑफकोर्स. तर मी खायला सुरुवात करतो. इथल्या चवी कशा आहेत ते लगेच सांगतो.
अ, जेवण इथलं छानच असतं. आम्ही नेहमीच थांबतो जाता येता बारामतीला जाताना. आणि अ, घरगुती जेवण असतं, गरम गरम असतं आणि अनलिमिटेड असतं, हे महत्त्वाचं आहे. आणि भात, तूप, सगळं वरण भात छान असतं जेवण. भाज्या वगैरे पण सुंदर असतात ह्यांच्या. अगदी घरातल्यासारखं फील येतं. त्यामुळे आम्ही नेहमीच इथं जेवणाचा आस्वाद घेतो.
पहिल्यांदा राजमा. माइल्ड मसालेत, अजिबात त्रास होणार नाही या टाईपची ही उसळ आहे. आणि शिजलेली पण परफेक्ट आहे. अगदी लेचीपीच झाली तशी नाही आहे, अगदी टटरीत असते तशी नाही आहे. छान जमलेली उसळ आहे. पुढे टोमॅटोची भाजी. टोमॅटोची चव इटसेल्फ खूप छान आहे. किंचित गोडसर अंगावर आहे आणि त्यातले एक कंपाऊंड कुठेतरी भाजलेलं आहे चुलीमध्ये, त्याची जी स्मोकी फ्लेवर लागते तसा हा या टोमॅटोच्या भाजीला लागलेला आहे. मस्त. पुढची ही हिरवी चाकोताची भाजी. अगदी आपण घरी करतो शिना टाकलेली तशी प्रॉपर भाजी ही जमलेली आहे. आत्तापर्यंत या तिन्ही भाज्यांमध्ये कमी जास्त असं काहीच नाही, तिन्ही परफेक्ट शंभर मार्क घेणाऱ्या भाज्या आहेत, आवडलेल्या आहेत. पुढे ही आमटी मस्त, अतिशय वेगळीच आहे. म्हणजे शेवेला जी चव असते ना आपल्याकडे, जाड शेव जी असते त्याला तिखटवाली, त्या टाईपचा जो मसाला वापरला जातो त्याच्यात करतानाचा, म्हणजे आपले मिरीचा प्रॉमिनंट वापर आणि इतर जे मसाले वापरले जातात त्यासाठी, तशी हरभऱ्याच्या डाळीची झकास जमलेली आमटी आहे, आवडलेली आहे. पापड आहे, खाऊन बघतो. हम्म, कुरकुरीत आहे. आणि बाहेर त्यांनी दिले इथे ते जे काही पदार्थ आहेत ते सगळे त्यांनी घरी बनवले आहेत. इथले मसाले सुद्धा त्यांनी ते घरी बनवलेले आहेत, चटण्या ते घरी बनवतात सगळ्या टाईपच्या. हे सगळे लोकल प्रोड्यूस आहे ऑलमोस्ट. तर मी ते खायला सुरुवात करतो आणि मध्ये मध्ये काय वाटेल ते फीडबॅक देत राहतो.
छान आहे जेवण, मस्त असतं आणि पाहिजे तेवढं अनलिमिटेड असतं. टेस्टी असतं.
वा, थोडीशी वाढवते, थोडीशी, बस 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 बस. ते इथे ना डायरेक्ट मोठी भांडीच आणून ठेवतात, तसं तसं वाढत बिडत नाहीत ते काही, डायरेक्ट मोठी भांडी आणून ठेवतात. तुम्हाला हवं तेवढं त्यातनं की आम्ही त्यांना म्हणणार मी असं घेऊ शकत नाही. हो
आमटी घ्या गरम गरम.
हो yes, thank you thank you.
लिंबू घ्या आमटीमध्ये, छान लागते आमटी.
हो हो घेतो घेतो, नक्की नक्की. सो त्यांनी आता रेकमेंड केलं की ते लिंबू या आमटीमध्ये घेतलं की खूप छान लागते. Overall taste extreme high notes, म्हणजे टेस्टी, तिखट वगैरे नाही, टेस्टीच्या हाय नोट्स आहेत इथे. नव्वद एक वर्ष त्यांचं हे प्रिपरेशन्स होत असल्यामुळे त्यांनी जी चव अचीव केली, जसं पुण्यात असताना बॉस तर मी रोज आलो असतो जेवायला. अमेझिंग ठिकाण आहे आणि अमेझिंग टेस्ट आहे त्या.
दुर्गा खानावळ हॉटेलमध्ये आलो होतो आम्ही. इथं खूप व्यवस्थित जेवण आणि खूप अनलिमिटेड जेवण आहे. व्यवस्थित चटणी वगैरे, लिंबू ते सर्व सर्व व्यवस्थित जेवण एकदम पद्धतशीरपैकी आहे. आम्ही चार मित्र आहे. खूप छान जेवण भेटलं आम्हाला.
नमस्कार, मी आकाश पन्हाळे. मी दुर्गा खानावळ इथे जेवणासाठी आलो होतो. इथे उत्तम क्वालिटीचं जेवण आणि घरगुतीसारखं जेवण एकदम चार प्र चार पाच प्रकारच्या भाज्या अनलिमिटेड जे पाहिजे ते सगळं व्यवस्थित आम्हाला इथं व्यवस्था मिळाली. या हॉटेलचे खूप खूप धन्यवाद.
भाजी सांगा काय पाहिजे.
हां सांगतो, मला हिरवी भाजी पाहिजे. त्यांचं बारीक लक्ष आहे ताटामध्ये काय संपतंय ते बघून लगेच त्या गोष्टी मला येतात. असं चकवताची भाजी थोडीच वाढा, थोडीच वाढा मला.
उसळ वगैरे काय पाहिजे?
नाही नाही नको नको, नाही नाही काही नाही.
चटण्या वगैरे घेतल्या का नाही?
घेतो घेतो. तर यांचं थोडं पण भरपूर असतं. थोडं वाढा म्हणलं की ते सगळ्यांनाच मी बघतोय भरपूर वाढतोय. सो जो वाढण्याचा एक हात असतो माणसाचा, इथे त्या लोकांचा भरपूर स्ट्रॉंग आहे असं म्हणावं लागेल.
जेवण मस्त आहे, चव चांगलं वाटतं आहे. घरगुती आहे पण व्यवस्थित आहे, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अनलिमिटेड जेवण आहे. आम्ही कोल्हापूरहून खास इथं जेवण जेवण करूनच आम्ही पुढं जेजुरीला जात आहे.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी थंडीचे महिने असतात आणि विकेंड आपल्याला असं वाटतं की कुछ तो तुफानी करते, तर त्या कुछ तो तुफानीमध्ये खास जेवायला इथे यायचं हा एक चांगला इव्हेंट तुमच्यासाठी होऊ शकतो. अतिशय अमेझिंग टेस्ट. तुम्ही आलात या ब्लॉग खाली कॉमेंट करा की तुम्हाला हे जेवण आवडलेलं आहे म्हणून. अतिशय छान झकास घरगुती जेवण, मस्त.
मी पुण्यामधला आणि आम्ही तिकडं लोकली जे ग्रामीण भागामध्ये प्रॉपर जेवण असतं ते भरपूर वेळा ट्राय केलं, पण इथल्यासारखं जेवण नाही कुठे भेटलं. जसं ठेचा, लोणचं, ते काळी चटणी, भारी वाटलं जेवण करून आणि वरती तूप तर भारीच होतं.
चाकवताची भाजी अमेझिंग जमलेली आहे. जशी आपण घरी करतो त्या टाईपचे अतिशय छान शेंगदाण्यांचा जो काही क्रंच लागायला पाहिजे असा तो प्रॉपर, आणि त्या भाजीची it's taste amazing, मस्त. वेळ आहे चटण्या घेण्याची.
शेंगदाणा, कारळ आणि किंचितसा नाईलाज आहे, ॲडिक्टिव्ह आहे, नको म्हणलं तरी तो घ्यावाच वाटतो, तो म्हणजे ठेचा. वाह, सो गणित जमलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की हे <clears throat> लिंबू घ्यायचं आहे आणि या आमटीत पिळायचं आहे आणि खायचं आहे. तर बघूया याची चव कशी लागते. सगळ्यात पहिल्यांदा चटण्या. चटणी म्हणजे चाटणवरून आलेला शब्द आहे, सो पोळी वगैरेला न लावता डायरेक्ट चाटून खाण्याचा. हम्म, चांगली आहे, व्यवस्थित आहे. शेंगदाण्याचं रॉ टेस्ट जे आहे ते त्याच्यामध्ये आहे. दुसरी कारळाची, अमेझिंग चटणी. प्रॉपर भाजल्यानंतर कारळ जो क्रिस्पी एक टेस्ट आहे त्याला, टेक्स्चर आणि खमंगपणा जो येतो प्रॉपर कारळाच्या चटणीला आलेला आहे. तर मी तेल टाकून खायला पाहिजे, पण आत्ता हे असंच मला छान लागतंय. पुढे हा ठेचा. हम्म. वा, ठेच्याची जी काही टेस्ट आहे अमेझिंग. वा, सो तिन्ही चटण्या, सॉरी दोन्ही चटण्या आणि एक ठेचा, छान टेस्ट आहे. हरभऱ्याच्या डाळीची आमटी, अमेझिंग टेस्ट. म्हणजे <clears throat> simple गोष्ट अशी आहे, तर त्यांनी सांगितलं की लिंबू पिळल्यानंतर ती छान लागते, तर खरंच लिंबू पिळल्यानंतर ही आमटी भाजी जे काय त्यांनी केलं आहे छानच लागतंय, मस्त.
मी इथं नेहमी जेवणासाठी येत असतो. पूर्ण आमच्या पंचक्रोशीमध्ये नव्हे नव्हे तर पूर्ण Satara जिल्ह्यामध्ये दुर्गा खानावळ एक प्रसिद्ध खानावळच्या पुर खूप वर्षापासूनची या खानावळीला परंपरा आहे. इथलं जेवणसुद्धा खूप शुद्ध शाकाहारी सात्विक अशा प्रकारचं जेवण असतं. एकदम साध्या पद्धतीनं घरगुती बनवलेल्या चटण्या वगैरे असं जेवणामध्ये समावेश असतो.
हरभऱ्याची डाळ, खोबरं, प्रॉपर मसाले काय मॅजिक करू शकतात. बेस्ट एक्झाम्पल ही आमटी, मस्त.
आम्ही तर इथं वारंवार जेवतच असतो, परंतु आमच्याबरोबरच आता आमच्या जे काही कोण पाहुणे येतात आमच्या इकडं, जे पुणे मुंबई अशा ठिकाणाहून, तर त्यांना आम्ही इथून इथं या ब चार पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये भरपूर ढाबे आहेत, पण आम्ही त्यांना तिकडं घेऊन जात नाही जेवायला. आम्ही त्यांना इथं जेवायला आणत असतो आणि मग जेवल्यानंतरची त्यांची जी प्रतिक्रिया असते ती खूप म्हणजे आश्चर्यकारक, म्हणजे त्यांनी असं जेवण ते म्हणतात आम्हाला म्हणजे असं नाहीच जेवण बघायला भेटलं किंवा आम्ही असं कधी खाल्लं नाही.
अगदी थोडासा म्हणजे एवढासाच भात वडा.
अगदी थोडंसं, बस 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 बस, किंचित, अगदी कणभर, बस. तूप मी खात नाही, पण इथे खाणार आहे स्पेसिफिक. हो वडा, हो हेच आहे ना ते? मग राहू दे, राहू दे, नको. सो वरण भात तूप, खास बेत महाराष्ट्रीयन आपला इथे आहे. मी खातो आणि चवी सांगतोय. तांदळाचा जो सुगंध यायला पाहिजे, अमेझिंग आलेला, म्हणजे लगेच परत एकदा खूप खावं असं वाटायला लागलेलं आहे ऑलरेडी मला. जगास. त्याने मला विचारलं तुम्हाला साखर पाहिजे का, तूप भात साखर असं यांच्याकडे खातात असं त्यांनी मला सांगितलं. सो मला आजपर्यंत माहिती नव्हतं असं तूप भात साखर खातात म्हणून, नवीन गोष्ट कळली आज. आपला पुणेरी खास दही भात, सो यांचे डेन्स दही याचा भातावर घेणार आहे आणि जेवण आता संपवायच्या मार्गावर मी आणणार आहे. खूप पोट भरलेलं आहे आज, मस्त, सगळ्या चवी अतिशय छान आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की मला आवडलेला पदार्थ सगळ्यात इथला जो आहे पहिला, आतापर्यंत मला वाटत होतं की चाकोताची भाजी आणि चटणी वगैरे आहे, पण नाही, इथलं दही जे आहे ते एक्सेप्शनली बियॉन्ड होरायझन अमेझिंग. असं दही मी याच्यापूर्वी कधीच खाल्लं नाही. मी अख्ख्या भारतभर खात असतो, असं दही याच्या आधी कधी खाल्लेलं नाही. एवढं सुंदर टेस्टी यांचं दही, अमेझिंग. यांचं ग्लास भरून ताक पण आलेलं आहे. क्षमता नाही माझी पिण्याची, सो मी टेस्टसुद्धा करणार नाही आहे. So keeping it back. नारळाच्या दुधाची प्रॉपर टेस्ट, त्याच्यानंतर कोकम आणि लसूण, काय मॅजिक करू शकतात. आणि हे थंड त्यांनी केलेलं आहे, अतिशय टेस्टी, मस्त वाटतंय. बऱ्याचशा ठिकाणी सोलकढी जी मिळते ती बाहेरनं पॅक करून आणलेली वगैरे मिळते, पण नाही, इथले सगळे पदार्थ हे स्वतः बनवतात. हो, बर्पिंग ऑलरेडी स्टार्ट झालेलं आहे. खूप छानच जेवण होतं. हा शेवटचा पदार्थ स्वीट आता मी खातो आणि याची चव कशी आहे तुम्हाला लगेच सांगतो. बासुंदी मस्त, एकदम थंड आहे, छान डेन्स आहे प्रॉपर, अति डेन्स पण नाही आहे. आणि चव जी आहे सुखद चव ज्याला म्हणता येईल बासुंदीची, तशी सुखद चव आहे. म्हणजे वाडीला मिळते त्याच्या तोडीस तोड ही आहे. वाडी म्हणजे नरसोबाच्या वाडीला, त्याच्या तोडीस तोड ही बासुंदी त्यांनी केलेली आहे आणि त्यांनी ती इथेच केलेली असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो अमेझिंग. मी हे संपवतो. बासुंदी अतिशय छान आहे, माइल्डली गोड आहे, अगदी जस्ट गोड नोट्स आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे <coughs> आपल्यापैकी प्रत्येकाला ही बासुंदी खूप आवडणार आहे डेफिनेटली. अशा भरपूर भरगच्च थाळीवरनं मी MitraGuru आता साइन ऑफ करतो. फक्त खानावळ म्हणायचं का खाणावळ म्हणायचं याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. सो मी MitraGuru आता या थाळीवरनं साइन ऑफ करतो. परत भेटूया पुन्हा कुठल्या तरी अशाच चांगल्या थाळीमध्ये. शुभम भवतु.